गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. ही जी मूर्ती आहे ती आमचे शेजारी कोकणस्थ श्री सुतार यांच्या घरातली आहे. गणपती बाप्पा आणि कोकणी माणसाची भक्ती याबद्दल वाद नाही. त्यामुळे आमच्या घरात पण बघा, निधी मोदक बनवते. गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य मोदक. गणेश स्तोत्र लावलेले टीव्हीवरती, त्याच्यामुळे मोदक गोड होतात असं तिचं मत आहे. त्याच्यामुळे तिने गणेश स्तोत्र लावलं. आणि बघा, मोदक बनलेले, उंदीर मामा फिरायला लागले मोदकासाठी. मोदक अजून तयारच होत आहेत तरी उंदीर मामा फिरत आहेत अगोदरच नैवेद्य खाण्यासाठी. किती मोदक बनवणार निधी असं मी विचारलं असता निधी म्हणाली 11 किंवा मग 22, जसे जमतील तसे. गणपती बाप्पा त्याच्याबद्दल काही नाराज होणार नाही. गणपती बाप्पाचे आवडतं खाद्य पदार्थ आहे तो. आणि आता बाकी सर्व जेवण त्याचं काम चालू आहे आमच्या घरी. आणि त्याच्यासाठी मदतीला आलेली आहे संजना आणि नमिता, या दोघी पण आलेल्या आहेत तिच्या मदतीला. आणि उंदीर मामा अजून इथे मोबाईलमध्येच वाट बघतोय कधी नैवेद्य बनेल आणि मी कधी चटकून टाकेन. आणि ही आहे आमची ॲक्टिवा गाडी. विशेष गोष्ट म्हणजे आजच्या दिवशीच म्हणजे गणेश जयंती दिवशीच ही गाडी आम्ही आमच्या घरी आणली होती. त्यामुळे आज तिला मी थोडीशी चमकवले, धुतली थोडीशी असं.